डोळ्यांना हा
जेव्हा आमच्या वयाचे तुम्ही व्हाल ना तेव्हा तुम्हाला आठवण खरंच बाबा आई बोलत होती.
हा हा वेगळा प्रश्न आहे, हा वेगळा प्रश्न झाला. आता
अरे प्रश्न बिना सोड, वेगळा झाला आणि पेगळा झाला नवा.
10-10 वाजेपर्यंत सकाळी झोपायला, रात्री झोपते 2-2 वाजेपर्यंत, सगळी कामं मीच करते इकडं. काही सुना कशा असतात, एवढी मी कामं करते पण सासू कामाला एक हात नाही लावत, जरा मदत केली तर काय होईल, पोरी आली तर कशी तुरु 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 मदत करते. म्हणजे तर सून बोलते ऐक, आ?
पण माझी सून उठत नाही ना, माझी सून उठत नाही, उठते ना.
आ?
अरे हा हा हा,
आ?
बघितलं?
माझी सून उठते ना.
आ?
अरे
सून आता मी काय आई आहे म्हणून तुझी बाजू घेत नाही किंवा बायको म्हणून तिची बाजू घेत नाही.
हा,
तू
तुला ह्या टायमाला मी तुझ्या आईकडे पाठवणार.
जबरदस्ती करणार तू तिला जा म्हणून, तिला जायचं तर ती जाईल.
जबरदस्ती.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? वेदांत तिकडे झोपलेला आहे आणि पप्पा पण फुल एकदम <laughs> पप्पानी पण हात वरती करून एकदम कायदेशीर, तू मेरे अगल बगल है, तू मेरे बगल बगल है.
चल चल लवकर काढून दे.
लवकर लवकर काढ. आणि पप्पा बोलले की बंद कर, मला झोपायचं. तर ठीक आहे, मी आता इथे लाईट बंद करू. पप्पा लाईट, मी लाईट बंद करतो इकडे. पंखा थोडासा फास्ट केलाय. आणि तुम्ही बोलत असाल आता आई आणि प्रतिभा कुठे आहे? आई आणि प्रतिभा खरंच कुठे आहे? मी पण तेच बोलते, कुठे ते लोक? अगं बाई, दोघी काय बसले तिकडे करत आपल्या भाषेत?
काय हो?
काय काय चाललंय काय?
रील बघतोय.
रील बघतोय.
कुठली रील? पण तुम्ही तर तुमच्या दोघांचे व्हिडिओ आता बनवत नाही जास्त.
बनवतो ना, बनवतो ना.
हा, वा वा वा. मित्रांनो, हे दोघं इथे बसलेत फुल फुरसत मध्ये. काय आज कसे काय बसलेत तुम्ही इथे, म्हणजे काय विशेष काय
अरे रील बनवत होती बाबा आणि तिला सांगत होती, प्रतिभा मला एकदम कणकणी आल्यासारखं वाटतंय.
असं बसून?
ओ आई, आता कणकण बिनकण माझ्या खरं करू नका, कारण की आता मला जायचंय घरी. हा
<laughs>
अगं बाई मला कणकणी आली, मी आजारी पडली, ताप आला तरी तू बिंदास जा.
हा, कारण की मला दिवाळीला पण जायला नाही भेटलं. आता वेदांना सुट्टी लागली तर तुम्हाला मी आले आला सांगितलं, त्याला सुट्टी लागली, मी माझ्या घरी जाणार आहे 5-6 दिवस.
मग मी काय बोलली तुला?
जा बोलले, पण आता तुम्ही बोलता मला कणकण वाटते, ताप येतो.
मग
पण आई बोलले ना तुला की बाबा तिला कणकण वाटला, ताप आला तरी तू तुझ्या घरी जा बाबा, तुला जायचं असेल तर, हा
जा, तुला बोलली ना मी.
हा,
जायचं असेल तर तुला जबरदस्ती नाही
हा
मी जा आई, मला जायचं नसतं ना, मी तुम्हाला बोलली पण असते.
करत आहे. हा, नाही तर परत
मी त्याचं डायरी बघितली, कॅलेंडर, आणि लगेच तुम्हाला बोलली ना मी जाऊ का?
पण अगं तुला बोलली ना जा म्हणून शनी.
पण आता तुम्ही बोलता मला कण, हा मग ते लगेच बोलता कणकणी आली, मग मग असं विचार येतो ना आता
बघ तुझा हात बघ किती थंड लागतं, माझा अंग बघ है ना. मग
ऍक्च्युली सीन असा होतो की जेव्हा पण प्रतिभाला तिच्या घरी जायचं असतं
कणकण आली तर.
बोल.
तेव्हा आईला कणकणी येते, ताप येतो, आई मोठा आजार होतो आईला.
अरे मी बोलली तिला.
तसं नाही, मग ती तुला सांगते, तुला ती काय तुला बोलली नाही तर मग
हा मग काय बोलली नाही, तेच तिला बोलली तू जा, मी आजारी पडली तरी तू जा बिंदास, टेन्शन घेऊ नकोस.
हा ते तर आहे. नाही म्हणजे ती
मी कसं जेवण बनवते आणि देते पोराला आणि नवऱ्याला.
तसं नाही आई, बरोबर आहे तुझं, तू हुशार आहेस ते माहिती आहे, पण हा नाही नाही, हे चुकीचं बोलते, हे चुकीचं बोलते, हे चुकीचं बोलते.
आता ती नव्हती, लग्न नव्हतं झालं तर मी द्यायचीच ना.
ती लग्न नव्हतं झालं तर तू करायची ना, बरोबर, ते साहजिक आहे करायची, पण हे चुकीचं बोलतेस तू.
हा मग आता जाते.
मला असं बोलायचं आहे की तिचा बोलण्याचा उद्देश काय, जेव्हा मला कुठे जायचं असतं घरी माझ्या, तेव्हा आई आजारी असते आणि अशा आजारी पडते की तुला एकटीला ठेवून जाणं पॉसिबल नसतो. आणि तू आता बोलतेस की मी आजारी असेल तरी कामं करेल, not possible.
Not possible, not possible.
<laughs> हा
बरोबर ना?
तुझं पॉसिबल बघते बघ मी आता.
अरे आई तसं नाही रे बाबा, आता ताप येणं, सर्दी जुकाम होणं ती वेगळी गोष्ट आहे, पण तू आजारी कशी असतेस
हा मग
बोला आता, बोल आता.
तुमचा आजार पण वेगळाच आहे.
अरे
दिवाळीमध्ये सुट्टी असते मोठी, तेव्हा ती गेली नाही कारण तू आजारी होतीस.
मग होतीच ना तशी आजारी लेका.
हा मग मी तेच सांगतो, मग तेव्हा कशी तू कामं करणार?
मग
मग ती तेच बोलते, आता आजारी मोठा पडू नका तुम्ही, म्हणजे मला जायला मिळेल, हा विषय आहे.
आता काय मी काय मुद्दाम पडते आजारी?
कोण बोलतो मुद्दाम पडताय? तुम्ही काय पण बोलू
त्यागा
आजार पण सांगून येत नाही हा संजोग, एवढं लक्षात
नका.
अरे मी ते नाही बोलत आहे तुला.
ठेव. हा
आता आपल्याला कुठे बाहेर जायचं असतं, मग आपण बोलतो ना, अरे यार माझं डोकं, म्हणजे बाबा आता डोकं बिकं दुखून नको घेऊ हा तू, आपल्याला बाहेर जायचं, आपण असं बोलतो ना, तसं ती बोलते, बोलून बोलते काय तुला असे बोलत नाही की तू ढोंग करते आजाराचं, ढोंग करते काय तू, अशी बोलतेस तू, बघ ना.
मग आता 2.5 महिने घरात होती, 2.5 महिने
हा मग मग काय नाही, मग तुला कोण काय बोललं मुद्दामून होती किंवा काय?
मग होती ना का मुद्दाम होती? मग तिला बोलली मला ताप येऊन दे काय पण दे, पण तुला ह्या टायमाला मी तुझ्या आईकडे पाठवणार.
जबरदस्ती करणार तू तिला जा म्हणून? तिला जायचं तर ती जाईल, तिला जायचं तर ती जाईल
जबरदस्ती नाही, मी जाणारच आहे.
अरे सुट्टी पडले ना आता वेदांना.
ना. अरे पण तिचं मन नाही तर नको जाऊ दे ना तिला.
ओ कोण बोललं मन नाही, जाणार आहे मी, समजलं ना?
अरे यार प्रतिभा, प्रतिभा घडीच बोलते ओ मला कंटाळा आलाय, घडीच बोलते मला जायचंय.
मला नाही बोला कंटाळा कशाला, घरी जायला आईच्या घरी कंटाळा येईल काय?
हा मला बोलते प्रतिभा की अहो मला कंटाळा आल्यावर जायचं.
मला सांगा, मला आईने आतापर्यंत एक दिवस तरी संडेला 9 वाजेपर्यंत झोपून दिलं का?
नाही हा पॉइंट आहे, पॉइंट आहे.
हा हा आपण दररोज तर उठतोच, एक दिवस संडेला 9 वाजेपर्यंत झोपून दिलं का?
संडेला एक दिवस तरी झोपू दे. मी बघ, मी असं नाही बोलत, मी असं नाही, मी काय बायकोची साईड घेत नाही, मी बायकोची साईड घेत नाही, पण एक दिवस तरी तिला 9 वाजेपर्यंत झोपू, जेवढं झोपायचं तेवढं झोपू दे एक दिवस तरी. तू बघू नको माझ्याकडे आता.
मग
तुझा आपल्या मुली येतात, बहिणी येतात, आपल्या बहिणी येतात, बरोबर नाही?
अरे मग आम्ही
इथे ते लोक पण त्यांच्या घरी कामं करतात, काय कामाला जातात, काय करतात माहिती, पण इथे आल्यावर ते लोक घरी,
हा
10 वाजेपर्यंत झोपतात इथं, 9 वाजेपर्यंत.
अरे आई पण इथे आपल्या घरात रूल असा आहे की 7 वाजता उठवतो, म्हणून तू कशी करते मुलीला दुसऱ्या मुलीकडे जाते, बाबा तू तिथे झोप, इथे तुला झोपायला जास्त वेळ मिळणार नाही.
हा
हा पॉइंट आहे.
पॉइंट आहे, पॉइंट आहे, पॉइंट आहे.
मग
मग तिचं प्रतिभाचं म्हणणं कसं आहे की एक दिवस तरी तिला आरामात उठू दे.
पण काय करू आता, आम्ही म्हातारे झाले बाबा, आमच्या डोळ्याला झोप
अहो तसं नाही, पण
तसं नाही आहे.
अरे मग आम्ही, अरे पण आम्ही उठतो, आम्ही आंघोळ्या करतो, तुम्ही झोपा, तुम्ही उठा 10 वाजता.
रविवारचा दिवस असतो, आपण दररोज लवकरच उठतो.
अरे पण आता आम्ही इथे झोपलो, तुम्ही तिथे नळ चालू करणार, गडगड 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 गडगड, तिथे बालडी भर पाणी येणार तुमची, इथे कुडबुड, इथे ढार धूड कबाड, तर काय झोप लागणार आम्हाला?
मग हॉलमध्ये एक कबड टाकून दे, आमचे कपडे तिथे ठेवतो. मग आम्ही इथं बेडरूम मध्ये येणार नाही, आमचा हॉल किचनमध्येच बाथरूममध्ये आम्ही आंघोळ्या बिंगोळ्या करू.
किचन मध्ये कोण आंघोळ करतो का?
तिथं बाथरूम आहे ना किचनच्या बाजूला.
हा तर ते नाही तर तुम्ही हे लोक काय करतात, येतात इथे दरवाजा ठोक खोलतात, ते बर ते पाण्याचा आवाज, ते ह्याचा आवाज, त्याचा, मग कोणाला झोप येणार आहे सांग मला. तर मी काय बोलतोय, रोज नको झोपू, रोज नाही झोप.
मग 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 नाही नाही, तुमचं काय म्हणणं?
माझं असं म्हणणं आहे की तसं नाही बोलत आहे मी ग,
तर आम्ही जातो तिकडे राहायला, तुम्ही 10-10 वाजेपर्यंत झोपा.
राहायचा प्रश्न नाही बोलत.
माझं असं म्हणणं आहे, बघ आई तू चुकीचं बोलतेस, माझं असं म्हणणं आहे, माझं असं म्हणणं आहे वैयक्तिक. आता प्रतिभाने विषय काढला म्हणून सांगतोय. <laughs> बघते.
अरे काय पिचकताय?
नाही नाही आई, हो तसं नाही. दररोज आपण उठतो 6-7 वाजता उठतोच.
आई जाईल जाईल जाईल,
हा, मग रविवारी कसं वेदांना पण सुट्टी असते, तुम्ही पण आरामात उठा.
हा.
तुम्हाला पण एवढं लवकर जायची गरज नाही.
समजलं? हा
बाबाला पण सांगा, आता वय झालं माणसाने, आराम करा.
आराम करा आणि करू द्या.
हा बरोबर आहे, 9 वाजता उठलं तरी होणार ना नाश्ता.
हा माय असं नाही बघ, एक दिवस तरी बघ, दुपारचं कोण झोपतो आपल्या घरात?
मग झोपत नाही.
खरं सांगायचं, खरं सांगायचं.
अरे मग तुम्ही झोपा ना बाबा.
अरे कसं झोपणार आता
तसं नाही ना,
मग कसं मग
तुम्ही सांगा.
तुम्ही चायची नाश्त्याची वाट नाही
नाही झोप येत तर 9 वाजेपर्यंत खाली असं लोळत राहायचं. 6 वाजताच मला जाग येते.
मग तुम्ही
पप्पा पण 6 वाजता उठतात, तरी मी
अरे आई बघ
काय करा.
त्यांना झोपून ठेवते, झोपा झोपा, 7 वाजता उठा.
नाही नाही,
प्रतिभा काय बोलते ऐक.
मग कसं वापस तुम्ही वाट बघणार, ही नाश्ता कधी बनवून देणार.
हा हे पण आहे, तू बोलतेस तुम्ही आरामात झोपा, मग परत तुला नाश्ता नाही भेटला तर तू परत
मग वाटलंच तर मग रविवारी तुम्ही तुमचा नाश्ता करा दोघांचा, मी रविवारी नाही उठणार.
मी काय आता बघ, आता मी काय आई आहे म्हणून तुझी बाजू घेत नाही किंवा बायको म्हणून तुझी बाजू घेत नाही.
हा
तू बोलतेस हा झोप आरामात, पण नाश्ता नाही भेटला तर तुझं थैमान चालू होतं, था थै थै चालू होतं तुझं, हे मला माहिती आहे, समजलं ना?
हा,
तर मग ती काय करणार अशा वेळेला?
मी माझी वेगळी राहिली ना.
तसं नाही रे बोला काय यार.
वेगळं राहायचा प्रश्न नाही. तुम्ही स्वतःला काय समजता
हा
हा.
काय माहिती.
बोलते तुला तुला
वेगळं मी बोलली काय वेगळं राहा, एक दिवस बोलते खाली सगळेच लोक झोपतात. अहो सुट्टी असते तेव्हा एक दिवस आराम करा.
नाही नाही, आई एक दिवस झोपू दे बा. हे बघ कसं आहे माहिती आहे, आपले Family मेंबर आपले व्हिडिओ बघतात बरोबर. आता त्यांना जर ते त्यांच्याकडे जर हे हा पॉईंट मांडला की बाबा सून दुपारी 12-12 वाजेपर्यंत झोपते, असं तर नाही ना की सून अशी 12-12 वाजेपर्यंत झोपते आणि सासू कामं करते, असा तर हिसाब नाही ना.
आम्ही बोलतो
असं असेल तर तू बिंदास बोल, बोल आता.
नाही, कशाला मी तसं बोलू?
नाही नाही असेल तर बोल.
आम्ही उठतो तेव्हाच ती पण उठते ना 7 वाजता.
बघ प्रत्येकाच्या घरी, बघ प्रत्येकाच्या घरी काही ना काही असतंच. कधी सून आरामात उठते तर कोणाची सासू आरामात उठते, तर सून बोलते ऐक आ?
पण माझी सून उठत नाही ना. माझी सून उठत नाही, उठते ना.
आ?
अरे हा हा हा,
आ?
बघितलं
माझी सून उठते ना.
आ?
अरे काय करतो?
सून तू बोलते सून उठत नाही म्हणून, हा? जे आहे ते आहे.
अरे उठते ती, आमच्या बरोबरच उठते, बोलते ना मी.
मग मी तेच सांगतो बघ, प्रत्येकाच्या घरी भांड्याला भांडा लागतो की नाही, बरोबर की नाही? आता कोण असते सासू, ती बोलते
ही माझी सून, हिला नुसतं 10 वाजता सकाळी उठायला लागतं, मी आपली कामं करते.
उठतात. मी एक सांगू का?
तूच बोले घे पकड घे. पण मी काय बोलतो, काहींचं असं असतं की माझी सून आहे ती लवकर उठत नाही. तर मी आता एकाची सासू कशी, माझी सून आहे लवकर उठत नाही, मग मी करते कामं, मला काय नाही, माझा 2 कामं केली तर मला फरक नाही, मी करते, तिला उठू दे आपलं. पण असं पण असतं, हिला लागतं 10-10 वाजेपर्यंत सकाळी झोपायला, रात्री झोपते 2-2 वाजेपर्यंत, सगळी कामं मीच करते इकडं. काही सुना कशा असतात, एवढी मी कामं करते पण सासू कामाला एक हात नाही लावत, जरा मदत केली तर काय होईल, पोरी आली तर कशी तुरु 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 मदत करते, म्हणजे अशा गोष्टी असतात. तर मी काय बोलते, आता बहीण येते आपली इथे, बरोबर की नाही, तर इथे आली तर इथे लवकर उठायला लागणार नाही म्हणून ती तिला दुसरीकडे संध्याताईकडे झोपवते, बोलते संध्याताईकडे जा झोपायला, इथे आपण लवकर उठतो. तर ही सून आहे तुझी, तर मी माझं असं म्हणणं आहे, वैयक्तिक हा, वैयक्तिक
बोल, मी ऐकते, बोल.
हा, तर संडेला तरी तिला 9 वाजेपर्यंत झोपू दे, बायको आहे म्हणून मी साईड घेत नाही, पण एक सांगतोय तुला, बोल तुला काय काय.
मग काय म्हणून साईड घेतोस तू आता? बायको म्हणूनच साईड घेतो ना.
अरे आई, रोज थोडी बोलतोय तिला मी, रोज थोडी बोलतोय झोपू दे एवढा टाइम.
मग काय आम्ही तिला 7 वाजता उठवतो काय?
अरे तुम्ही उठवत नाही, पण तुम्ही दरवाजा खोलला इथून तर इथेच आंघोळी वगैरे करणार, तर आवाज आणि झोप तर मोड होणारच ना.
मग आम्ही आंघोळ्या कुठं करणार?
अरे बाहेर मास्टर बेडरूम आपला, बाहेर हे आहे आपलं, 2-2 बाथरूम आहे.
तेव्हाच बोलली एक कबाट लावून दे, तिथं आमचे कपडे बिपडे आम्ही ठेवू आणि तिथनंच आम्ही कपडे घेऊ. तुमचा दरवाजा ठोकणार नाही तुम्हाला जेव्हा कधी उठ.
असं नाही बा, दरवाजा ठोकायचा प्रश्न येत नाही. आता सीन काय होतो माहितीये, आता हा एवढा मोठा आपण कबाड घेतलाय, बरोबर, हा कबाड घेतलाय, काय बोलते, आता मला वाटतं 2 वर्ष होतील या कबाडाला, है ना.
हा.
आता ह्या कबाडाचं हे तुटलंय इथे आपल्या, हे बघ हे तुटलंय की नाही, बघ ही जी पट्टी आहे ना ही तुटली आहे इथून, बरोबर. आता त्या पट्टी लावायला लागेल आपल्याला इथून, काय. तर माझं असं वैयक्तिक मत आहे, माझं वैयक्तिक. आता तू बोलते मला आम्हाला तिकडे कबाड आणून देतो, तुम्हाला पण असंच कबाड आणून देऊ का तिकडे?
असं नाही, बारका दिला तरी चालेल, आमचे कपडे तिथं ठेवतो.
हा वेगळा प्रश्न आहे, हा वेगळा प्रश्न झाला. आता
अरे प्रश्न बिना सोड, वेगळा झाला आणि पेगळा झाला नि 9 वाजेपर्यंत झोपून दे, 10 वाजेपर्यंत काय आम्ही उठवतो काय?
अरे एक दिवस रे बाबा, एक दिवस, ओनली वन डेज.
झोपायला तर आम्ही उठवतो का तिला?
अरे आई तू नाही उठव, तिलाच नाही बोलत आहे मी, माझा पण असाच सीन होतो.
मग तो तुझा जाऊन दे, तुझा गेला सीन बिन. सकाळची उठून मी कधी लवकर उठली तर चाय बी नाही बनवत, पाणी बिणी नाही गरम करत.
अरे बाबा लवकर उठली तर ठीक आहे, तसं
तसं नाही बोलत आई, तसं
तसं
नाही बोलत आहे यार आई.
नाही.
नाही, इथं रूल आहे तर रूलच आहे. तुला झोपत
अरे आई असं नाही यार, चल मला नाही जमत.
रूल नाही, संडेला एक दिवस झोपले तर काय नाही, दुपारी झोपत नाही
मग झोपा तुम्ही संडेला.
अरे पण
आम्ही.
तिथं
एक दिवस काय झालं झोपलं तर?
हा मग
छोटंसं तिथं कबाट ठेव, आम्ही इथे येणार ना बेडरूम मध्ये.
मी काय बोलतो, मी काय बोलतो, ऐक, नाही नाही, मी काय बोलतोय, संध्याताई, कल्पाताई, शिल्पाताई, 3 बहिणी आहेत,
आता मी बर्थडेला
हा
त्यांना विचार एक मिनिट, हा तुझ्या बर्थडेला येतील ना, त्यांना फक्त एवढाच विचार की संडेला तुम्ही तुमच्या घरी किती वाजता उठता?
बोलवणार आहे, बर्थडेला बोलवणार आहे आणि तेव्हा मी आईला विचारणार आहे.
विषय संपला.
कामाला जाणारी माणसं लवकरच उठतात ना संजोग, हे काय प्रश्न विचारतो?
किती वाजेपर्यंत झोपता संडेला बोल आता.
तर तू आल्यावर त्यांना विचार, मी विचारणार नाही. ते त्यांच्या घरी आहे, ते कसे पण राहू दे, प्रत्येकाचा रूल प्रत्येकाला आहे.
ठीक आहे. पण तुला अरे प्रत्येकाचा रूल बरोबर आहे. मी कुठे बोलतो रोज रोज तिला 10 वाजेपर्यंत झोपू दे, पण एक दिवस तरी असा संडेला तरी तिला झोपू दे 9 वाजेपर्यंत किंवा 8 वाजेपर्यंत.
माझा ऐक, आता आम्ही सकाळी लवकर उठतो, पण आमच्या डोळ्यांना झोप नाही लागत.
हा,
जेव्हा आमच्या वयाचे तुम्ही व्हाल ना तेव्हा तुम्हाला आठवण येईल, खरंच बाबा आई बोलत होती खरे होते, परंतु आमच्या डोळ्याला झोप नाही, आम्हाला लवकर जाग येते.
तुमच्या डोळ्यांना हा ठीक आहे, तुमच्या डोळ्याला झोप नाही ना, म्हणून आमची झोप उडवा.
मग नाही. ए तू काय रे सारखा वार्ता करतोस रे?
<laughs> नाही, आमची आमची भडकले भडक.
हा काय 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 करतोस? जाऊ ना तर आम्ही तिकडे राहायला.
जा मग झोपू का झोपून देणारच का नाही संडेच्या दिवशी जास्त वेळ ते सांग.
ते झोप तुम्हाला उठवत नाही कोण, पप्पा उठवतो तुम्हाला नाही ना? दरवाजा खोलल्यावर तुम्हाला जाग येतो ना, मग तिथं एक कबाड छोटासा करून दे.
दरवाजा ठीक आहे, चल बाहेर एक छोटा कबाड घेतो तुमच्याला मस्तपैकी आरामात, बरोबर ना?
हा, मी उठवणारच नाही अजिबात.
मग नंतर संडेचा दिवस बोलतो फक्त मी.
ते संडे असो मंडे असो तुझी असो, हा ती तिच्या मनाने उठेल.
नाही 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 नाही, हे झगड्याला कार आहे, हे झगड्याला कार आहे, फक्त संडेला. नाही असं नाही बघ. आता रोज मला आता एक एक मिनिट, आता एक खरं खरं सांग, संडेला रोज प्रतिभा किती वाजता उठते?
हा, मला झगडा वाढवायचा नाही, मला झगडा काय करायचा नाही. 7 वाजता.
टाइम टू टाइम तुमच्या मनाप्रमाणे.
हा हा,
मग एक दिवस संडेला जर ती झोपली थोडा टाइम, थोडा टाइम, जास्त नाही.
मग आम्ही काय बोलतो काय?
अरे मग तुम्ही काय बोलतच तर नाही ना, तुम्ही काय बोलत नाही.
हा, मग काय बोलायचं आम्ही?
तुम्ही धाड करून दरवाजा खोलता, तिथून पाण्याचा नळ चालू होतो, इथून कपाटा धाड धूड आवाज येतो, इथे आमची झोप ऑटोमॅटिक हे होते. मग कसं काय झोप मिळणार सांग मला.
तेव्हा बोलली कबाड करून दे तिथं, तिथं पाण्याचा एक लावून दे गिझर.
ठीक आहे, एक कबाड बघतो तुमच्या लोकांना. हा गिझर तिथे ठेव ना, एवढी सावकारी कशाला पाहिजे आपल्याला? तुम्हाला गिझर पाहिजे घ्या.
आम्ही काही टोपातनं पण पाणी गरम करून पिऊ.
टोपातून आता बघ तुमचं वय झालंय, टोप बिप उचलू नका, तुम्ही गिझर तिकडे लावा, इथे टोप लावा, इथे आम्ही उतरून घेऊ पाणी. कसं वाटतंय?
बरोबर
मग लावा तिथं गिझर.
हा हा गिझर तो तिकडे लाव आणि इथून टोपाने पाणी घेऊन टाकायचं आपण.
हम्म.
झाला तय.
हम्म.
तर मित्रांनो आपली म्हणजे आपले जे Family मेंबर आपले व्हिडिओ बघतायत तर प्रत्येकाच्या घरी अशी तडजोड असते, म्हणून कोण असं युट्यूबवर सोशल मीडियावर टाकत नाही या गोष्टी.
हम्म. हम्म. हा
पण आता आपण एक युट्यूबर आहात, आपली लाईफस्टाईल, आपण कसे राहतो कसे नाही, तर काही लोक त्याच्यातून शिकतील, काही लोक आपल्याला नावं ठेवतील, काही लोक कमेंट करतील, काही लोक काय XYZ करतील ते करतील, पण आपण आपला एंटरटेनचा भाग चालू ठेवायचा आहे, बरोबर ना?
हा हा. हम्म. हम्म. चालू ठेवायचं, बरोबर आहे. हा
बरोबर.
तर हे काय आपल्या ही जी आपली तडजोड असते, ही जी आपली घरामध्ये जी बोली भाषा असते किंवा असं वाटतं की एक Family आहे आपली, तुम्ही पण आपले एक Family मेंबर आहात, त्या हिशोबाने तुमच्याबरोबर हे डिस्कशन करतो आम्ही.
हा, बरोबर आहे,
काय बोलते?
बरोबर बोलली ना.
हा मग ठीक आहे.
आपल्या Family मेंबरला सांगूया ना आपण.
तर मित्रांनो ह्या अशा सगळ्या गोष्टी होत राहतात, तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.